हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला आता मी उठली, उशीर झालेला आहे उठायला आज पण, आणि त्याला कारण पण तसंच आहे, रातभर झोपच लागत नाही याकडं त्याकडं, आणि भीती वाटते. असं नाही का भूताभाताचे स्वप्न येतात, भीती वाटते आणि काय माहिती असं का बरं होतं. मग एकला तिकडं सोडल्यापासून ना मला जीव वाटत, ना झोप लागत, ना काही. त्याला आणायचं आहे लवकर, पण म्हणते जाऊ दे आता एवढ्याच उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात. आज ऊन निघलंय बघा, तुम्हाला दाखवते. आज पाऊस उघडला आहे आणि थोडी थोडी ऊन तापलेली आहे, बघू शकता. आज वाढतील बाबा कपडे, मस्त कपडे धुवून टाकलेले आहे तसे, पण वाढतीलच. आज ऊन निघाली, परत संध्याकाळी पाऊस चालू होतो. तर आज आहे खूप खूप खुशीचा दिवस, गुड न्यूज, चांगली गोष्ट, आज चांगला शुभ दिवस आहे. पण काय म्हणजे जेवढा आनंद आहे तेवढं दुःख पण आहे, कारण माझ्या प्रत्येक आनंदामध्ये माझा मयंक नसला ना तर मला आनंद आनंदासारखंच वाटत नाही. सगळं काही तर त्याच्यासाठीच आहे. आता बघा, गाडी घेतली, गाडी भेटणार आहे. तुम्हाला बोलली होती मी शुक्रवारी आणणार गाडी, पण मला असं वाटते आज चांगला दिवस आहे, आज शुभ दिवस आहे, त्याच्यामुळे आज आणावा. कारण उद्या उद्याचं आहे कारण नाही सांगू शकत, जास्त अर्थ नाही सांगण्यात, उद्या नाही आणू शकत. आजच दिवस आहे, नाही तर मग डायरेक्ट सोमवारी. तर म्हटलं सोमवारी गाडीची गरज तर आपल्याला लई आहे, मग आजच आणावं. तर आज प्लॅन चाललेला आहे, तसंही आज पाऊस उघडलेला आहे, पण मयंक नाही, त्यामुळे असं मन कुठंतरी नाराज होतं आहे. कारण तो असला ना मस्त माहोल करतो, मस्त म्हणजे त्यालाही आनंद झाला असता. पण काय झालं आहे, शाळा इकडे शाळा एक तारखेपासून चालू होते, अजून मी शाळेत गेलेली नाही आहे. त्याचं शाळेत दुसऱ्या शाळेत ॲडमिशन घ्यायचं आहे. तशी ती शाळा एक तारखेपासून चालू होते, पण दुसऱ्या शाळेत म्हणल्यावर मग पंधरा सोळा तारखेपासून शाळा चालू होतात. मग एवढे दिवस आणून त्याला काय करायचं परत त्याला, म्हणजे मी जे हे असं मोकळं बोलता बी येत नाही, मला सांगता बी येत नाही. ज्यामध्ये मी करिअर करते त्यामध्ये त्याला एकटं राहावं लागणार, त्याचा वाटा असो. शाळा चालू झाल्यावरच आणावं. आता मी शाळेत जाणार आहे, शाळेत इन्फॉर्मेशन काढते की कधीपासून होते. एक तारखेपासून झाली तर उद्या मयंकला आणावं लागेल, किंवा मग पंधरा तारखेपासून झाली तर मग दहा बारा तारखेला आणेन, तोपर्यंत कशाला आणायचं.
हॅलो. मला तिकडे यायला दोन दिवस राहिले.
मान्य आहे तो बोर झाला, हो द्या, त्यालाच हौस होती लय, मला पप्पाकडे जायचं, तू नाही आवडत वगैरे वगैरे काय काय बोलत होता.
बर. काय करते? झोपली.
आता एवढा कंटाळला, सकाळी फोन करून रोज एकच म्हणतो, मम्मी आता मला दोनच दिवस राहिले यायला.
बर. काय म्हणतो?
लय वैतागला आहे बिचारा, लय वैतागला आहे. नाही पण अजून त्याला वैतागू देणार मी, परत त्यांनी जायचं नावच काढलं नाही पाहिजे. तर असू द्या, मजाक केली. तिकडे लवकरच त्याला आणायचा प्रयत्न करणार आहे मी. त्याच्या पप्पाला फोन केला होता, म्हणलं आणून द्या, तर म्हणे तू इथपर्यंत ये, मी तिथपर्यंत येतो. आणून तर देणार नाही, मलाच जावं लागेल. तर चला आता लवकरच मी मयंकला आणणार आहे, पण आता गाडीची पण फार गरज आहे. आणि सगळे सगळे म्हणजे ते म्हणत होते शोरूमवाले की गाडी येऊन लवकर घेऊन जा, तुमची गाडी रेडी आहे. आणि कामं पण होत नाहीत गाडीशिवाय माझे, त्याच्यामुळे म्हणलं चला आणा. मयंक कधी येईल, समजा मयंक दहा बारा दिवसांनी आला अजून, तर मग तेवढे दिवस अजून पुढं लोटते आणि मला घाई झालेली, गाडीशिवाय कामं अडतायत माझे, गाडीशिवाय मला काय म्हणजे जे काम करायचं ते करता येत नाही. तर चला आता पाणी तापलेला, आंघोळ करते, आवरते पटपट आणि आज जाणार आहे आपण गाडी घ्यायला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, बोलू थोड्या वेळाने. हॅलो, welcome back. तर आंघोळ वगैरे केली, किचन ओटा साफ केला, भांडे पिंडे घासून ठेवले. आता स्वयंपाक करायचं, खायचं आणि मग निघायचं. तर झाडून पुसून काढलं, आवरले सगळे कामं. हे बा ऊन तापती आज, आज काही पाऊस येत नाही, त्याच्यामुळे आज आपली गाडी आणून होणार. तर आता आवरते पटापटा, काय नाही फक्त करून खायचे, खाव जीवाला काहीतरी नाही का, कोणी आपल्याला म्हणणार नाही खा खा म्हणून नाही का. आपण उपाशी राहिलो तरी कोणालाच काही फरक पडत नाही, बरोबर ना, म्हणून आपल्या पोटाला खायचं असं मला एक ताई बोलली. <laughs> म्हणे करून खात जा, उपाशी राहत जाऊ नको, नुसती उपाशी राहते, वाळून चालली सगळी. म्हणलं ठीक आहे, चला आता काहीतरी खिचडी वगैरे करते, खाते आणि मग निघते. Hello friends, welcome back. तर खिचडी बनवली होती मी, जेवण वगैरे केलं, आवरलं, आता सगळेच कामं आवरले, आता निवांत आहे. आज जायचं आहे आपल्याला गाडी घ्यायला. तर मेकअप केला आहे थोडासा, लय काही मेकअप नाही केला. कोणतरी मला कमेंट केली होती की लिपस्टिक जरा कमी लावत जा. खरं सांगू, एवढा हलका शेड लावला आहे ना की दिसत पण नाही आरशात बघितल्यावर, एवढा हलका. पण काय झालं आहे, हे जे आपला कॅमेरा असतो ना, या कॅमेऱ्याचा फिल्टर लागतो थोडासा. तुम्हाला तर माहिती मी काय लय एवढी गोरी नाही आहे बाबा, पण ते फिल्टरमध्ये किती भारी दिसते बघा बरं. त्याच्यामुळे असं वाटतं की लिपस्टिक लय डार्क झालेली आहे, तर डार्क नाही झालेली, एकदम लाईट शेड लावलेला आहे, त्या फिल्टरमुळे तसं दिसते. आता काय करू सांगा. तर चला आपली तयारी झालेली आहे, आज आपण निघू. मला जायचं आहे गाडी आणायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. खूप आनंदी पण आहे, गाडी येते माझी स्वतःची, स्वतःच्या नावावर बरं का. तर आनंदी तर खूप आहे, पण दुःख पण आहे, कारण मयंक असताना तर आनंद जास्त डबल असता, म्हणजे एकदम माहोल असता. पण आता काय एकटं एकटं जायचं, एक मैत्रीण आहे सोबत, पण ते काही व्हिडिओ वगैरेमध्ये येणार नाही. तर एकटं एकटं जायचं, गाडी घेऊन यायची, तर जाऊ द्या, गरजेची आहे म्हणून घेतली. आता गाडी आली की सगळेच कामं मार्गी लागतील माझे, आतापर्यंत बोर होत होती. तर चला मग कंटिन्यू करा तुम्ही, आता जाऊ आपण शोरूमला डायरेक्ट.
तर फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहे इकडे गाडी घ्यायला, जे की एक हप्त्या अगोदरच बुक करून ठेवली होती, पण नंबर प्लेट आल्याशिवाय शोरूमवाले गाडी सोडत नाही म्हणले, त्याच्यामुळे डायरेक्ट नंबर प्लेट आली आणि मग गाडी देता येते आज. तर मी आज गुरुवार आहे, शुभ दिवस आहे म्हणून गाडी घ्यायला आली. हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती, पण जेव्हा पण बघायला भेटेल एकच सांगणार की खूप जण म्हणत होते मागच्या वेळेस की तू शिर्डीला गेली म्हणून तुझी गाडी झाली, इतके दिवस तू पुण्यात राहिली मग का बरं गाडी नाही घेतली, सगळी त्यांची मेहरबानी आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, गाडीचे फक्त आणि फक्त मला पंचवीस हजार रिटर्न भेटले, जे की मी भरले होते. त्याच्यानंतर ही गाडी मी चाळीस हजार डाऊन पेमेंटवर काढलेली आहे. तर जे काही करायचं असेल ना, आपल्याला मनातून इच्छा असेल तर ते कधीही होऊ शकते आणि सगळ्या गोष्टी दाखवून सांगून करायच्या नसतात. तर गाडी घेतली आणि डायरेक्ट मी आली इकडे स्वामींच्या मठामध्ये, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं आधी की मला इथंच पूजा करायची, त्यानंतर मी घरी गेल्यावर पण पूजा करील, पण महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या दर्शनाला न्यायची होती सर्वात अगोदर गाडी आणि इथूनच जाताना मठ लागतंय म्हणून म्हणलं डायरेक्ट घरी नेण्यापेक्षा इथं एकदा पूजा करून घ्यावी. तर इथं सगळी पूजाची प्रोसेस केली होती मी, जे की इथं म्हणजे पैसे भरावे लागले गाडी पूजा करण्यासाठी. तर खूप छान पद्धतीने मी पूजा केली. एकच सांगणार की दुसऱ्याला असं कमी लेखत जाऊ नका, सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात. पण गाडी मी चाळीस हजार डाऊन पेमेंट टाकून हप्त्यावर गाडी काढली, कारण हप्ता पण कमी आलेला आहे मला तसा. आणि असं काही नाही आहे, गाडी घ्यायची होती तर मी मागच्या वेळेस पण घेतली असती जेव्हा की मी पुण्यात होती तेव्हा, पण तेव्हा मला गरज नव्हती किंवा असं वाटलं नाही. पण आता प्रत्येक गोष्टीला मला गाडीची गरज पडते. तर हे आहे स्वामींचं मठ आणि आम्ही इकडे आलो होतो पूजा करण्यासाठी. आणि मेन म्हणजे मयंक तर नव्हता सोबत, पण एक फ्रेंड होती माझी, तिला घेऊन आली होती, जवळचीच आहे, जास्त सांगायची गरज नाही, त्यांना व्हिडिओमध्ये नाही आवडत त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये नाही घेतलं. पण इकडं स्वामींच्या मठात आणली होती गाडी. तर कशी वाटते आपली गाडी नक्की कमेंट करून सांगा. आणि ते पण हां घेतली बरं का, स्वतःच्या जीवावरच, हप्ते पण मीच फेडणार आहे आणि डाऊन पेमेंट पण मीच घेतलेला आहे, कोणाची काही मेहरबानी नाही. तर धन्यवाद, thank you so much. तुमच्या सगळ्यांचा प्रेम पण आहे याच्यामध्ये सामील आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद. तर कशी वाटते गाडी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून एक एका ताईने मला कमेंट केली होती की म्हणे ही तर जुनीच गाडी आहे, तर नाही ताई, तुम्ही चांगलं बघून घ्या, ही नवीन गाडी आहे, कारण जुनी गाडी ही डेस्टिनी होती आणि ही ॲक्टिवा आहे. तर थोडासा फक्त कलरचा फरक नाही, कलर एकच आहे, बाकी गाडी खूप जमीन आसमानचा फरक आहे. ती गाडी दुसरी होती, ही गाडी दुसरी आहे. आणि इथं थोडीशी म्हणजे हॅप्पी तर होती मी, पण नाराज पण होती, कारण मयंकची आठवण येत होती. म्हणलं मयंक राहिला असता तर बरं वाटलं असतं थोडं. त्यानंतर अशा पद्धतीने आपली मठामध्ये पूजा झालेलीच आहे. नंतर पेढे घ्यायचंच विसरली मी, पंडित म्हणत होते बिचारे पेढे टाका गाडीला, पेढे टाका, आणि मी पेढेच घ्यायचं विसरली. त्यानंतर त्यांनी दुसऱ्यांकडून पेढा घेतला, मग ते गाडीला चढवला. तर अशा पद्धतीने फायनली आपल्या गाडीची पूजा झालेली आहे. कशी दिसते गाडी नक्कीच सांगा. मग नंतर घरी येताना पेढे घेतले. बाबा काय करायचं, बिल्डिंगच्या लोकांसोबत बी पूजा करायची होती, परत त्यांना वाटलं असतं की बघा नवीन गाडी आणली. आणि कसं आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये सगळे लोक हिळून मिळून राहतात, त्याच्यामुळे सगळ्यांसोबत पूजा करणं गरजेचं होतं. तर अशा पद्धतीने इकडे पेढे पण घेतलेत. नंतर आम्ही निघालो डायरेक्ट घरी. हॅलो फ्रेंड्स, आले घरी. तर आता बिल्डिंगच्या लोकांना सांगायला जायचं पूजेला, कारण आपली तर पूजा झाली मठामध्ये मस्त. अंधाराचं काही दिसेना गाडी, आता तुम्हाला मी सकाळीच दाखवेल, पण आता पटकन बिल्डिंगच्या लोकांना बोलवून पेढे वगैरे द्यावं लागतील ना, तर या तुम्ही पण पेढे खायला. आता एकदा पूजा करून घेते बिल्डिंगच्या लोकांसोबत, उशीर खूप झालेला आहे, मग निवांत आपण बोलू. तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, घरी आली आणि सगळ्या बिल्डिंगला जमा केलं. चला नवीन गाडी आणली, पूजा करायला चला चला, सगळ्या बाया आल्या. मस्त आनंद वाटला, सगळ्यांसोबत पूजा केली. पण तुम्हाला हा व्हिडिओ बघायला भेटणार नाही. मी एक आठ म्हणून आठवण म्हणून माझ्या व्हिडिओ म्हणजे मोबाईलमध्ये व्हिडिओ सेव्ह ठेवील, पण टाकू नाही शकत, कारण कसं आहे, कोणाची प्रायव्हसी कशाला भंग करायची, कोणाला आवडतं नाही आवडत, आणि जास्त यु बिल्डिंगमध्ये माहिती नाही कोणाला, तर त्याच्यामुळे मी नाही दाखवू शकत व्हिडिओ. तर असू द्या, अशा पद्धतीने इथं छान आम्ही पूजा केली, सगळ्यांनी पूजा केली, छान वाटलं. त्यानंतर पेढे वगैरे पण वाटले.
हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, बापरे दहा चक्रा झाल्या माझ्या खाली. झाली आमची पूजा. तर नारळ परत फोडला इथं आणि हा नारळ आहे मठ मठातला. फायनली सगळ्यांसोबत पूजा झाली, छान वाटलं. कसं आहे, जसं दुःखात महत्त्वाचे आहेत ना तसे आनंदात बी महत्त्वाचे आहे. एक मिनिट थांबा, लय खालीवर जाऊन पोट दुखायला लागलं राव. तर हा वन पीस घातला, सगळं झाडू मारत मारत गेली पायऱ्या. तर बघा करिश्मा चोपकर, आपल्या हक्काची गाडी, आपल्या नावाची गाडी, स्वतःची गाडी, माझी गाडी, करिश्मा चोपकर. माझं आडनाव आहे बरं का, करिश्मा ऑफिशियल. ती ही करिश्मा ऑफिशियलची स्वतःची हक्काची गाडी, किती शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला आनंद. पण मयंक असता तर अजून डबल आनंद असता. खरंच पूर्ण टाईम मयंकला मिस केलेलं आहे. तर जाऊ द्या, फायनली आपली स्वतःची गाडी, हक्काची गाडी झाली. आणि हो, अजून एक माहिती का, जी गाडी दिली ना मी, ती गाडी आता पासिंगच होत नाही आहे. असंच असतं, दुसऱ्याचं कधी वाईट चितायचं नाही, वाईट करायचा प्रयत्न बी करायचं नाही. म्हणजे तेव्हाच दिले असते पैसे तर कशाला एवढी भानगड झाली असती, नाही का. तर जाऊ द्या, एवढे दिवस ती गाडी वापरली, आता ही गाडी, आता येतील आपले पण हळूहळू चांगले दिवस. आणि महत्त्वाचं म्हणजे ही गाडी खरंच खूप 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 महत्त्वाची होती, त्याच्यामुळे घेतली. कारण आता गाडी आली ना तर सगळे कामं माझे मार्गी लागतील. गाडीशिवाय खूप अडत होतं माझं, कुठं जायचं म्हणल्यावर लय कोणाची मदत घेण्यापेक्षा बरं आहे ना आपली हक्काची गाडी असावी. तर चला, आता हप्ता लय कमी करून घेतला आहे, कारण जास्त टेन्शन नको, वेळेवर मॅनेज होईल असं काहीतरी. मग काय बोलू, काय सांगू, काय म्हणू, काय कळत नाही मला. खूप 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 म्हणजे खूप आनंदी आहे. स्वतःची माझ्या हक्काची गाडी आहे, माझ्या हक्काची ही चाबी. आधी असं दुसऱ्याची वाटायची, जरी मी पैसे गुंतवले होते तरी असं वाटायचं आपल्या नावावर नाही, पण आपल्या नावावर असण्याचा आहे ना आनंदच वेगळा असतो मित्रांनो. खरं एक ताई भेटली होती मला मठामध्ये, ते म्हणले मी सबस्क्रायबर आहे, व्हिडिओ पाहते, एक गेली दुसरी आणली, मानलं म्हणे तुला. तर त्या ताईने मला खूप जोरात कॉंग्रॅच्युलेशन केलं, तर thank you बरं का ताई.
काय बोलू मला सुचत नाही आहे, जाऊ द्या, थोडा वेळ आता आराम करते निवांत आणि मग व्हिडिओ क्लोज करते. तुम्ही थोडा वेळ कंटिन्यू करा, डोकं असं शांत झालं की बोलते. मयंकला फोन करते आधी, त्या त्याला गुड न्यूज देते पहिले. तर माझी एक मैत्रीण आली होती, व्हिडिओमध्ये नव्हतं घ्यायचं, पण तिचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे अशी प्रथा आहे की गाडी घेतल्यानंतर जे सोबत असतात गाडीसोबत त्यांनी साडी किंवा ड्रेस पुढच्या व्यक्तीला घ्यायचं असतं. तर तिने साडी आणलेली आहे माझ्यासाठी, मी तुम्हाला दाखवते थांबा. ती मला म्हणत होती, बाबा एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी, अशा गाण्यावर तू डान्स कर म्हणे, हे साडी घालून साडी घे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज शिव आणि छान तो डान्स करून व्हिडिओ काढ, असं मला म्हणत होती. ट्रेंडिंगची साडी आणली म्हणे. तर ही बघा, ही ती साडी आहे, ती एक नंबर तुझी कंबरवाल्या गाण्यावर लई गाजलेली ही साडी, तर खूप छान आहे, बघू शकता. मला तर फार आवडली, तुम्हाला दाखवते बघा. पण मी तिला नको बोलली होती बरं का, पण ती तरी पण घेऊन आली. ती म्हणे नाही, हे असं रीतच आहे की गाडी घेतल्यावर साडी घ्यावा लागते. म्हणलं ठीक आहे बाबा. तर बघा किती भारी साडी आणलेली आहे, कशी आहे कमेंटमध्ये मला सांगा. मला तर फार आवडली आहे, छान आहे. हिचं वर्क तर ही खूप छान आहे अशी, म्हणजे वर्क वगैरे, आणि रिच वाटते एकदम, म्हणजे भारी वाटते साडी. याचा ब्लाऊज शिवल्यावर तर अजूनच भारी वाटेल. तर लवकरच हिचा ब्लाऊज शिवून मी तुम्हाला एक नंबर माझी कंबर, सॉरी एक नंबर तुझी कंबर, सॉरी सॉरी एक नंबर तुझी कंबर या गाण्यावर तुम्हाला मी डान्स करून दाखवील, पण आपण जेव्हा ब्लाऊज शिवू तेव्हा. आणि तसं मला साड्या घालू वाटत नाही, पण आता ही साडी मी हौशीने घालणार, लय जवळच्या चांगल्या मैत्रिणींनी दिलेली आहे. तर thank you बरं का मैत्रीणबाई, अशी काही आमच्याकडे प्रथा नाही, पण तुमच्याकडे आहे तर धन्यवाद साडीसाठी, thank you. Okay, तर चला आता हिच्यावर मस्त ब्लाऊज शिवीन मी. आता जेवण खावण करते. जेवण खावण म्हणजे दुपारचीच खिचडी खिचडी केली होती मी दुपारी, तर तीच खिचडी खाणार आणि आता झोपणार. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ किती मोठा झाला छोटा झाला माहीत नाही मला, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.